सोलापुरातील शेतकरी चक्क कोंबड्यांना दारू पाजतोय. विशेष म्हणजे कोंबड्यांना दारू पाजल्यानं त्यांना कोणताही रोग झाला नसल्याचं त्यांनी सांगितलंय. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. एखाद्या माणसाला दारूचं व्यसन जडल्याचं ऐकलं असेलच. तसंच कुणी दारू पिऊन रोडवर धिंगाणा घातल्याचं देखील आपण पाहिलं असेल. मात्र कोंबड्यांनी दारू पिल्याचं कधी ऐकले का? सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात कोंबड्या चक्क देशी दारू पित आहेत. वाळूज येथील शेतकरी राजेंद्र कांदे यांनी आगळा वेगळा प्रयोग केलाय. या प्रयोगामुळे चक्क कोंबड्यांचा जीव देखील वाचला आहे. कादे हे कोंबड्यांना मर रोगापासून वाचवण्यासाठी चक्क देशी दारू पाजत आहेत. याबाबत माध्यमांशी बोलताना कादे यांनीच ही माहिती दिली. वाळूज गावातील राजेंद्र कादे यांच्याकडे 2 एकर शेती आहे. शेती करत जोडधंदा म्हणून त्यांनी कोंबडी पालन सुरू केलं. राजेंद्र यांनी सुरुवातीला 100 कावेरी जातीच्या कोंबड्या आणून या व्यवसायाला सुरुवात केली. काही दिवसांनी त्या कोंबड्यांवर मर नावाचा रोग पडला आणि त्यामुळे 20 कोंबड्या मरण पावल्या. या रोगापासून कोंबड्यांना वाचवण्यासाठी राजेंद्र कादे यांना गावातील एका व्यक्तीनं भन्नाट उपाय सुचवला. तो म्हणजे कोंबड्यांना देशी टँगो पंच दारू पाजायचा. राजेंद्र कांदे यांनी आपल्या लाडक्या कोंबड्यांना मर रोगापासून वाचवण्यासाठी देशी दारूच्या दुकानातून टँगो पंचची लहानशी बाटली आणली आणि कोंबड्या पाणी पित असलेल्या भांड्यात देशी दारूच्या बाटलीच्या टोपणानं दारू पिण्याच्या पाण्यात टाकली. दारू पिल्यानं काही दिवसानंतर मर रोगापासून सर्व कोंबड्यांची सुटका झाली असून तेव्हापासून कोंबड्या मेल्या नाहीत. त्यामुळं आज तागायत राजेंद्र कादे हे आपल्या कोंबड्यांना महिन्यातून 2 ते 3 वेळा पिण्याच्या पाण्यातील देशी दारूच्या बाटलीला असलेल्या टोपणानं 4 ते 5 टोपण पाण्यात मिसळून टँगो पंच दारू पाजत आहेत. कुक्कुटपालन सुरू केल्यानंतर मर रोगानं कोंबड्या मरत होत्या, तेव्हा गावातील एका ज्येष्ठ व्यक्तीनं कोंबड्यांना देशी दारू पाजण्याचा सल्ला दिला. तेव्हापासून कोंबड्यांच्या पाण्यात 4-5 टोपण देशी दारू टाकत आहे आणि त्याचा फायदा औषधासारखा झाला असून कोंबड्यांना मर रोग झालेला नाही. कोंबड्या देखील धष्टपुष्ट आहेत. महिन्यातून 2-3 वेळा दारू पाजत आहे, असं शेतकरी कादे सांगतात.